चोपडा नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये आज छाननी झाली. नंतर नगराध्यक्ष आणि नगरसेवकांची बैठक झाली. आमदार चंद्रकांत सोनावणे यांच्या उपस्थितीत ही बैठक घेण्यात आली. या बैठकीत नगरपरिषदेत उमेदवारी करणारे सर्व उमेदवार, नगराध्यक्षपदाचे उमेदवार उपस्थित होते. यावेळी आमदार चंद्रकांत सोनावणे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की आपल्या प्रभागांमध्ये मतदारांपर्यंत पोहोचा, मतदारांच्या घरापर्यंत जाऊन मतदारांना नगराध्यक्षपासून आपल्यासोबत असलेले उमेदवार आणि आपल्यासाठी मतं मागा. चोपड्याची नागरिक सुज्ञ आहे. यावेळेस नगरपरिषदेवर शिवसेनेचा भगवा झेंडा फडकवणार असं त्यांनी म्हटलंय. पाहूयात.
आज छाननी होती. शिवसेनेचे जे सारे उमेदवार होते ते एकाच वेळेला एकत्र आलेले नव्हते. ज्यांना ज्यांना उमेदवारी भेटली त्यांचा सर्वांचा परिचय एकमेकाला व्हावा आणि आपल्या प्रभागामध्ये आपल्याबरोबर कोण सहकारी आहे याची माहिती व्हावी म्हणून, त्याचप्रमाणे इलेक्शनमध्ये आपण काय केलं पाहिजे, काय नको केलं पाहिजे, या सर्व सूचना देण्यासाठी त्यांना आज बोलवण्यात आलं होतं आणि शिवसेनेचे मार्गदर्शक त्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. पक्षप्रमुख आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, जिल्ह्याचे आपले नेते आदरणीय गुलाबरावजी पाटील, आदरणीय माजी आमदार लता सोनवणे आणि साऱ्या शिवसैनिकांच्या वतीने त्यांना शुभेच्छा दिल्या इलेक्शन लढण्यासंदर्भात. सूचना ह्याही दिल्या गेल्या की आपण जनतेपर्यंत कशा पद्धतीने पोहोचायचं, नम्रपणे कशा पद्धतीने आपण त्यांची विनंती करून मतं घ्यायची, हे सर्व गोष्टी त्यांना सांगितल्या.
महादूत न्यूजसाठी उमेश नगराळे, जळगाव.